नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभप्रभात. आता एक साडेसहा म्हणजे पावणे सहा वाजलेत. एकदम सकाळचं वातावरण आहे आणि बऱ्यापैकी थंडी जाणवते, खूप छान वाटतंय. स्टेशनला गेलो होतो, स्टेशनवरून आता झालो एक साडेपाचला वगैरे गेलो होतो स्टेशनला कोकण कन्या गाडीसाठी आणि जस्ट आलो आहे घरी. तर आमचं ना कुळीत पिकलं आहे मित्रांनो. आम्ही जवळजवळ डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये कुळीत पेरला होता आणि जवळपास तीन महिने झाल्यानंतर तो आता पूर्ण पिकला आहे. तर आता तो काढायचं काम चालू आहे. आई बोलली की जाऊया काढायला, म्हणजे सक कुळीत सकाळचाच काढायला लागतो, म्हणजे तो नरम असतो, पूर्ण पिकल्यामुळे तो फुटून फुटू शकतो आणि त्याचे गोळी सगळे पसरू शकतात इकडे तिकडे. तर मग आम्ही सकाळचा काढतो, म्हणजे सगळे सकाळचा काढतात, तर त्या तो सकाळचा काढायला लागतो. त्यासाठी एक नऊच्या आधी जो काही होईल तो काढायचा. म्हणजे आपल्याकडे कुळीत भरपूर आहे, एक दहा एक मळ्या आहेत छोट्या छोट्या, तर त्या सर्व मळ्या पिकल्या आहेत. तर आम्ही थोडा थोडा रोज सकाळचं काढतो. तर एक दोन मळ्या दोन तीन मळ्या काढलेल्या आहेत आणि बाकीच्या त्या काढायचं काम चालू आहे रोज सकाळचं. तर मी बाहेर असतो, स्टेशनला वगैरे जातो, भाड्याला वगैरे जातो, त्याच्यामुळे मला वेळ भेटत नाही कधी कधी सकाळचं वगैरे. तर आज मी आता स्टेशनवर आलो आहे, तर म्हटलं जाऊया आणि काढूया, आईला मदत करूया आणि तुम्हाला पण दाखवूया, म्हणून मी आता हा व्हिडिओ करतोय मित्रांनो. आता मी चाललो तिकडे. हे आमचं सर्व तुम्ही बघताय पाठीमागे घर आणि घराचा परिसर परसो आहे. केळीची नारळाची झाडं वगैरे इथे आहेत बरीचशी, पप्पांनी खूप लावली आहेत. आम्हाला शेतीची खूप आवड आहे, मला पण खूप झाडांचं झाडाबद्दल प्रेम खूप आहे, झाडं खूप आवडतात, निसर्ग खूप आवडतो मुख्यतः. तर शेतीची त्याच्यामुळे त्याच्यामुळे शेतीची खूप आवड झाली आहे, निर्माण झाली शेतीची. आणि शेती आवडतेच लहानपणापासून, आमची पहिल्यापासून लहानपणापासून शेती आहे तर आवडतेच. तर आम्ही उन्हाळी पण खूप सारी शेती करतो, पावसाळी तर असतेच, काही वरी नाचणी भात वगैरे. पण मित्रांनो पावसाळी पण उन्हाळी पण असते. उन्हाळी आम्ही कुळीद, मूग किंवा आणि पालेभाजी, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, पाला, मुळा, मेथी, वाल काय असेल ते सगळं, घेवडे वगैरे जेवढं काय करता येईल तेवढे आम्ही उन्हाळ्यातून पण करतो. पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता, पात धरणामुळे थोडं पाणी असतं आमच्याकडे, लांब आहे नदीतून पाणी आणायला लागतं पंप लावून. तर मी आता आलो आहे मळीमध्ये आणि तुम्ही बघताय पाठीमागे या मळ्यांमध्ये पण कुळीत केला होता आणि हे पाट आहेत बघा, हे काढलेले आहेत सर्व, याच्यात याच्यामध्ये कुळी होता. आणि पाठीमागे बघताय तुम्ही इकडे कुळीत आहे आणि आई काढते. सकाळचं वातावरण आहे, इकडचं थोडं काढायचं बघा, जसं जसं पिकलं आहे तसं तसं आम्ही काढतोय. सूर्य आताच उगवतोय, तुम्हाला दिसतोय का बघा पाठीमागे, जस्ट डोंगराच्या आडून वरती येतोय. तर मित्रांनो, इथे बराचसा ना पक्ष्यांचा आवाज वगैरे येतो. सकाळचं वातावरण असल्यामुळे खूप प्रसन्न असतं आणि पक्षी वगैरे खूप ओरडत असतात. आता एक सगळं ज सर्व जंगल आहे. आपलं जे घर आहे माझं ते एकदम लास्टला आहे वाडीमध्ये आणि पुढे पूर्ण जंगल आहे सर्व. माझं घर लास्टला आणि जो रस्ता पुढे मग जंगला धरणाकडे येतो आणि पूर्ण वरती जंगल आहे, त्याच्यामुळे प्राणी पक्षी वगैरे ते जवळपास असतात. मित्रांनो, तर तो जो पक्ष्यांचा आवाज वगैरे आहे ना त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ करेन, जेणेकरून तुम्हाला त्याचा आवाज वगैरे जे आमच्या इथे जे पक्षी आहेत सकाळचे ओरडतात किंवा आवाज करतात गातात त्यांचा तुम्हाला आवाज ऐकता येईल. फक्त आवाजच, कारण त्यांना शोधून म्हणजे खूप कठीण असेल एवढ्या जंगलामध्ये आणि कुठे लांब, एवढा मोठा आपल्याकडे कॅमेरा पण नाही आहे. तर तुम्हाला मी आवाज नक्कीच ऐकवीन, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवेन. तर आता ठीक आहे, आता कुळीत काढायचा बाकी आहे तर कुळीत काढूया, कारण मग ऊन तापलं की तो काढता येत नाही, फुटतो. तर जेवढा लवकरात लवकर काढता येईल ऊन तापाच्या आधी तेवढा मी आता काढायचा प्रयत्न करणार आहे आणि नंतर मग ऊन तापलं की तेवढाच ठेवायचा, मग तो दुसऱ्या दिवशी काढायचा. चला तर जाऊया कुळीत काढूया. या इकडे आपलं घर आहे, हे नारळींची झाडं, केळी वगैरे बाग वगैरे आहे. तिथे त्या जे आंब्याचं झाड आहे वरती तिथेच माछली आपली आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिलात. इकडे किरण आली आहे, आता जस्ट मुंबईतून आली आहे शिमग्यासाठी. मी स्टेशनला गेलो होतो आणायला. इकडे आई कुळीत काढते. यावर्षी कुळदामध्ये ना भरपूर सारं गवत आलं आहे, का ते माहीत नाही पण भरपूर आलं आहे गवत. आणि इकडची एक मळी काढलेली आहे कुळीत, ही तुम्ही पाहिलात मगाशी काढलेली, ही पण काढलेली आहे. आणि आता याच्यामध्ये काढायचं काम चालू आहे. त्यावर वरती पण इकडे आहेत बघा भरपूर साऱ्या मळ्या आहेत. इकडे पण वाल वगैरे आहे, भरपूर भाजी वगैरे इकडच्या मळीमध्ये आहे. तर तिथे काढ तुम्हाला दाखवतो, काढून आम्ही असं ठेवतो हे असं, नंतर ते उचलून पेपरवरती ठेवायचं आणि तापायला ठेवायचं, सुकायला ठेवायचं. इथे आई काढते बघा. म्हणून हे बघा, हे पूर्ण पिकलेली आहेत, पूर्ण पिकून एकदम परिपक्व झालेले आहे बघा. झाड मेलं पण आहे. ह्या शेंगा तापल्यानंतर लगेच फुटतात आणि पडतात पण खाली. तर तुम्हाला इथे बघायला मिळते किती पिकलेत बघा. मित्रांनो, एकदम सकाळ आहे आणि त्यामुळे बघा इथे जे उंबराचं झाड आहे त्या झाडावरची कसं दवाचं पाणी साचले. खरं तर आता द दवाचे दिवस नाही आहेत, थंडीचे दिवस नाही आहेत, थंडीचे दिवस संपलेत, तरी पण बऱ्यापैकी थोडी थोडी थंडी सकाळी पडते. त्याच्यामुळे इकडे जे उंबराचं झाड आहे ना ते पूर्ण दवाने भिजले बघा.
आणि याच कारणांमुळे आम्ही सकाळी कुळीथ काढतो. इकडे पण बघा एक तुम्हाला ओळखीचं झाड दिसेल, आम्ही याला चिरबड बोलतो. याची फळं खातात, आंबट गोड अशी लागतात पूर्ण पिकली असतील तर, नाहीतर कट जर कच्ची असतील तर ती नक्कीच तुरट लागतात, आपण खाऊ पण शकत नाही अशी तुरट लागतात ती. तर जी पिकलेली आहेत ती अशी आंबट, थोडी अशी आंबट गोडूस अशी ती फळं लागतात. हे बघा, हे पूर्ण हे जे आहे ना हे बऱ्यापैकी पिकलेलं आहे पूर्ण. आणि हे जे वरचं कवर ते काढायचं आणि ते आतमधलं जे मधलं जे गोल आहे तो आपण खाऊ शकतो. हे बघा, हे पूर्ण पिकलं आहे. असं समजायचं की ज्याचं वरचं जे कवर आहे ते पूर्ण वाळून सुकून एकदम पेपरसारखं झालं की ते पिकलेलं समजायचं आणि मग ते आपण खाऊ शकतो मित्रांनो. असं आंबट आणि गोड अशी त्याची वेगळीच चव असते. आणि हे जे झाड आहे ते लावलं जात नाही, ते आपोआप उगतं भाज्यांमध्ये, मळ्यांमध्ये. एक रानटी झाड आहे हे आणि ते आपोआप उगलं जातं. आता मी फायनली कुळीथ काढायला बसतोय. मी जवळून काढताना तुम्हाला दाखवतो कसं काढतोय. कॅमेरा पण पकडतोय आणि एका हाताने कुळीथ पण असं दाखवतोय. असं उपळ उपटलं जातं झा झाड, ते मेल्यानंतर ते लगेच येतं. पण भरपूर भरपूर तुम्ही उपळलात तर हाताला पण असं म्हणजे फुटतात वगैरे, रेषा पडतात, रक्त वगैरे येऊ शकतं. त्याच्यामुळे ग्लोव्ज वगैरे काहीतरी घ्यावं लागतं खूप जर मळ्या असतील तर. आणि खूप तुम्ही काढणार असाल तर, थोडंसं काढणार असेल तर फक्त थोडंसं असं लाल वगैरे होतं, झोमतं वगैरे, पण खूप जर आपण असे उ उपळून काढणार असेल तर त्याचा त्रास होतो. तर कधी कपडा बांधायचा किंवा काय असं सेफ्टीसाठी काहीतरी वापरायचं बोटात पकडायला वगैरे. तर असं आम्ही कुळीथ काढतो मित्रांनो. कुदाचं जे झाड आहे ना ते एक वेलीवालं झुडूप असतं, त्याच्या छोटे छोटे वेली असतात आणि ते एकमेकांमध्ये गुरफटले असतात. मी ओढलं बघा, त्याप्रमाणे ते ओढावं लागतं आणि नंतर काढल्यानंतर ते असे छोटे छोटे जुड्या करून मग त्या एकत्र करून ठेवल्या जातात. मी तुम्हाला मगाशी दाखवलं. नंतर मग ते आम्ही पेपरवरती ठेवतो सुकेपर्यंत आणि नंतर जेव्हा काही जोडायचं असेल तेव्हा ते अंगणात नेऊन मग जोडतो मित्रांनो. आता मी काढलेली ही जुडी आहे ना इथे ठेवतोय बघा, अशी अशा जुड्या करून एकत्र ठेवायच्या आणि नंतर मग त्या उचलून नेता येतात. आता मी थोडा वेळ कुळीथ काढतो, तुम्ही पक्ष्यांच्या आवाजासोबत मी कुळीथ काढताना पहा.
तर मित्रांनो असं आम्ही कुळीत काढतो, अजून बराच काढायचा तुम्हाला मी दाखवेन. जो काढलेला इथे आहे हा बघा, पण आणखीन जो बाकी पण काढलेला आहे तो तुम्हाला म्हटलं मी कागदावरती पेपरवरती आम्ही ठेवतो सुकायला, तुम्हाला दाखवतो. त्या तुम्हाला इकडे दाखवतो भाजी बघा आमची जी मागच्या वेळी तुम्ही पाहिला होता तशीच आहे. आता संपली आहे काय भाजी, तर नवीन पण आली आहे. कोथिंबीर नवीन टाकली आता ही, ही आता नवीन आली बघा. इकडे भेंडी तर खूपच आहेत. त्याबरोबर इकडे तो जमिनीवरचा घेवडा आहे तो तो फुल आहे बघा इकडे, त्याला पण खूप फुल आले आणि त्याचे पण खूप शेंगा मिळतात. हे माकडांसाठी लावलं आहे, माकड खूप त्रास देतात ना म्हणून बाबांनी हे लावलं आहे. कोबीचं झाड पण लावलं आहे थोडीफार इकडे, आता होतं ती. भेंडी आहे इकडे, टोमॅटो आले बघा एकदम व्हाईट अंड्यासारखे बघा दाखवतो. इकडे टोमॅटो आलेत एकदम व्हाईट व्हाईट अंड्यासारखे. इथे पण आला टोमॅटो बघा. बरंच थोडं थोडं जे आम्हाला लागतं ना रोजच्या वापरासाठी वगैरे ती भाजी सर्व इथे आहे. त्याबरोबर आम्ही रानात रुजणारी आहे ना ही टाकळा, त्याच्यावर बिया टाकल्या होत्या आणि त्याची पण खूप सारी झाडं आहेत इथे. आणि त्याच्या शेंगा पण इथे पण आहेत, इकडे पण त्याच्या शेंगा आहेत बघा. त्याची पण आम्ही भाजी खुंटून खुंटून दररोज पाल्याची भाजी वगैरे मिक्स करतो ना, पाल्याची वालीची पानं वगैरे त्यात टाकतो. इथे वाल आहेत बघा, भरपूर वाल आहेत, केवढी लांब लांब आहेत बघा. हे वाल खूप वाल आहेत, खूप म्हणजे खूप. इकडे पण पाल्याची वगैरे भाजी आहे, काय काय लावलं इकडे, मिरची गोंडे पण लावलेत आम्ही आमच्या घरी पूजेसाठी वापरायला. काय मिळतं थोडे थोडे रोज रोज हवे तेवढे काढून घेऊन जायचे. तर अशी आमची भाजी आहे. त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो मी आता म्हटलं ना की आम्ही कुळीत ठेवला आहे, तो कहा ठेवला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा बघा असा पेपर टाकला आहे खाली प्लॅस्टिकचा आणि त्याच्यावरती तो अंथरून ठेवला आहे. हा बघा इकडे हा सुकवायचा, भरपूर दिवस सुकायला लागतो चांगला, एकदम चांगला कडकडीत सुकला की मग तो आम्ही अंगणामध्ये नेऊन झोडतो. ते पण तुम्हाला मी दाखवेन. आता हे जसं जसं म्हणजे आता हा सुकला बऱ्यापैकी, मग ह्याला इथे एक छोटंसं असं माच करणार, मा-, माच लाकडाचा, जसं की आपण लाकड ठेवण्यासाठी करतो, आणि त्याच्यावरती मग तो पेपर टाकून त्याच्यावरती तो व्यवस्थित लावून ठेवणार, म्हणजे जोपर्यंत सगळा होत नाही होत नाही तोपर्यंत काढून. मग सगळा काढून झाल्यानंतर मग तो एकदम झोडतो. बघा इथे पण तुम्हाला बघायला मिळेल. इकडे पण भरपूर सारा कुळीत आहे काढायला अजून बाकी. आता सूर्य वरती आला बघा मस्त एकदम, एवढा वरती आलाय. मगाशी मी जेव्हा आलो तुम्हाला दाखवलं तर जरा जरा पण नाही आला होता, थोडासा वरती येत होता. इकडे पण आहे आणि इकडे पण वरती कुळीत आहे बघा.
भरपूर सारा आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलात माझी एवढी भाजी वगैरे सर्व कुळीत काढतोय, कुळीत काढताना दाखवला, त्यानंतर झोडताना पण दाखवणार आहे. असेच बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे कोकणातले. तर माझं चॅनल आहे ते तुम्ही नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर, जेणेकरून माझे जे गावचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. असेच गावाकडचे खूप सुंदर असे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मी आता चाललो आहे घराकडे. कुळीत काढायचं आम्ही थांबवणार आहे आता, कारण अजून ऊन तापलं नाही आहे, पण आम्ही कुळीत काढायला थांबवणार, कारण घराकडे पण काम आहे. उद्या आमच्याकडे देव येणार आहेत, पालखी येणार आहे, शिमगा आहे. तर तर आजचं काम थोडंसंच केलं आम्ही आणि थांबवतो इथे. तर दादा आता तुम्हाला दाखवतो, इथे एक वाल आहे बघा, एकदम कोवळा फ्रेश, म्हणजे काहीच वापरलेलं नाही याला, खत कोणतंच नाही, फक्त शेणखत नाही, गांडूळ खत एवढंच आहे. तर हा फ्रेश वाल खूप मस्त एकदम कोवळा आहे. आम्ही रोज इकडे येतो ना, तर इकडचे आम्ही जास्त खातो असेच, भाजी तर राहिली वेगळीच, पण आम्ही अशीच खातो. एवढा मस्त गोड टेस्टी आहे ना, तर कधी समजत ना वाल त्या वालांवरती ते सम समजत नाही. असो तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.